madha तालुक्यातील पिंपळनेर येथील जे पर्यटक जम्मू श्रीनगरला गेलेले होते पर्यटनासाठी, ते आज सकाळी या ठिकाणी परतलेले आहेत आणि माजी आमदार बबनरावजी शिंदे यांच्या निवासस्थानी ते सुखरूप पोहोचल्याबद्दल त्यांचं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. नेमकी परिस्थिती त्यावेळेस काय झालेली होती आणि महिला, खास करून महिला, आपल्या महिला पर्यटक आपल्या सोबत असणार आहेत, त्यांच्या भावना काय होत्या नेमक्या, त्या आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमकं कशा पद्धतीनं हा हल्ला झाला, तुम्ही कुठे होता नेमकं आणि ह्या हल्ल्याची तुम्हाला माहिती मिळाल्यानंतर काय भावना निर्माण झाल्या होत्या?
आम्ही अ, श्रीनगरमध्ये प्रवेशच करणार होतो, पण तेवढ्यात आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि तिथे आम्ही बसले होतो तर फोन आला अ, आणि सांगितलं की तिथेच हल्ला झालाय pahalgam.
हम्म. हम्म. हम्म.
मग सगळे घाबरले आणि माघारी जाता पण अ, जा जायचे काही जण म्हणत होते, पण काही जण भेट पण होते माघारी जायला त्या रस्त्याने.
हम्म. हम्म.
मग तिथं गेलो हॉटेलमध्ये, तिथं रूम केलता, तिथं राहिलो.
हम्म. हम्म.
खूप जण भेलते, बाहेर पण फिरायला जायला नको म्हणत होते, सगळे खोलीतच बसले होते. मग नियोजन केलं माणसाने, मग अ, इकडं आलो गावात.
हम्म. हम्म. नाही म्हणजे तुम्ही अं, निघाला होता पण गाडीचा अपघात झाला म्हणून तुम्ही थांबला, अन्यथा पुढे गेला असता.
थांबलो, पण थांबल्यावरच आम्हाला फोन आला.
हम्म.
मग पाठीमाघारी माघारी पण जाता येत नव्हतं, म्हणून पुढे गेलो, रूमवर राहिलो.
हम्म. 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 बरं, आता काय नेमक्या भावना काय आहेत? हल्ला झाला हे माहिती तुम्हाला कळाली, काय वाटतं आता नेमकं?
तेव्हा भीती वाटत होती, पण आता नाही वाटत घरी आल्यामुळं काय.
हम्म. आणि दहशतवाद्यांनी हल्ला केला, भारतानं प्रत्युत्तर द्यावं असं वाटतंय?
हो.
हम्म. तुम्ही काय सांगाल आता, तुमचा अनुभव काय होता? खरं तर ही सगळी अं, वेदनादायी अं, घटना आहे. सव्वीस जणांना सव्वीस जणांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि तुम्ही अगदी काही अंतरावरती होता. काय कसं बघता या घटनेकडे?
तसं बघितलं तर आमच्या बरोबर जे जाताना रेल्वेतून होते प्रवासी, तेच प्रवासी तिथं होते.
हं. हं.
आम्ही जर अमृतसरमध्ये थांबलो नसतो किंवा आम- आम्हाला वन वे तिथलाच म्हणजे हायवे चालू नव्हता, त्यामुळे आम्ही वन वे न जाणार होतो.
हं. हं.
त्यामुळे एक मुक्काम आमचा अं, ह्याच्यात जम्मूतच पडला, नाहीतर आम्हीही त्या ठिकाणी पोहोचू शकलो असतो.
हं. हं.
आम्ही आम्ही पोहोचल्यानंतर त्या घटनेच्या स- तिथं पण जाऊ शकत होतो, पण आम्ही अं, पोहोचलो नाही तिथं.
हं. हं.
पण आम्ही वन वेने जे मुघल रोडने गेलो होतो ना, त्यात तो वन वे होता आणि त्याच्यामुळे आम्ही अं, ज्यावेळेस पोहोचत होतो, निम्या रस्त्यात होतो, त्यावेळेस ती घटना घडली.
हं. हं. हं.
आम्ही पोहोचलो श्रीनगरमध्ये, पण आमच्या सगळ्यात भीतीचं वातावरण होतं.
हं.
त्यावेळेस सगळं बंद झालेलं होतं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो.
हं. हं.
पण आता नाही, कारण अं, खरं दादांनी, अं, मामांनी म्हणजे रणजित भैयांनी त्यांनी आमची येण्याची चांगली सोय केली, नाही तर आम्ही खरंच घाबरलेलो होतो.
हं.
आणि इथून मुंबईत मुंबईत पण आल्यानंतर की यायचं कसं, तिथून येणंही सोपं नव्हतं.
हं.
पण दादांनी त्यांच्या स्वखर्चातून त्यांनी ट्रॅव्हल्स करून दिली. आम्ही सुखरूप इथं आनंदात पोहोचलो, मुलं ही आम्ही सगळे आनंदात पोहोचलो, त्यामुळे आम्ही आनंदी आणि दादांचं ह्यांचंही सगळ्यांचं आभार मानतो त्याबद्दल.
हं. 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 आता ही हल्ला झाला, तुम्ही काही अंतरावरती होता, तिथं बंद वगैरे परत सुरू झालेला होता, मग आता तिथली परिस्थिती खरं तर खास करून तिथले जे मुस्लिम आहेत ते सुद्धा आता ह्या हल्ल्याच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेले होते. असा काय प्रसंग तुम्ही सांगू शकाल की नेमकं त्या ठिकाणी असलेले मुस्लिम बांधव ह्या हल्ल्याच्या विरोधात होते की हल्ल्याचं समर्थन, नेमकं काय परिस्थिती होती तिथली?
नाही, विरोधात होते. ज्या आम्ही हॉटेलवर राहिलेलो होतो तेही म्हणत होते की आम्ही म्हणजे एक जण करता आणि आम- आम्हाला असं अं, हे करायचं येतं की तिथले
म्हणजे सगळी जमात त्याच्यामुळं किंवा
हो नाराज होती, त्याचा विरोध करत होती बरं का, की अं, म्हणत होती की आ, काही जण तसे वागतात पण त्याचा आम्हाला भोगावं लागतंय म्हणून की आमचं सगळंच बंद पडते, तुम्ही कोणीही घाबरू नका.
हम्म हम्म
सगळ्यांनी तिथल्याही माणसांनी आम्हाला आधार दिला की शांत राहावा, वाटलंच तर तुम्ही फिरा.
हम्म हम्म
आणि आपली शासनाची सिक्युरिटी खरंच मी सल्यूट करते त्यांना की खरंच खूप छान आहे.
हम्म हम्म
प्रत्येक दुकानासमोर, प्रत्येक हॉटेल समोर दोन दोन मिलिटरीचे सिक्युरिटी होते.
हम्म
त्यामुळे मी खरंच भारत सरकारला त्यांचं खरंच आभार मानते.
हम्म पिंपळनेरचे हे पर्यटक आज सकाळीच या ठिकाणी निमगावमध्ये पोहोचलेले आहेत. नेमकी परिस्थिती तिथली काय होती हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमकं, म्हणजे तुम्ही प्रवासाला सुरुवात किती तारखेला केली होती आणि पहिला स्टॉप तुमचा कुठे होता?
आम्ही अठरा तारखेला इथून प- पिंपळनेरवरून प्रवास चालू केला होता. ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आम्ही अठरा तारखेला संध्याकाळी अं, त्या ठिकाणी पुण्याला पोहोचून झेलम एक्सप्रेसच्या माध्यमातून आम्ही अमृतसरला, जालंधरला अं, उतरलो आणि त्यानंतर आम्ही अमृतसरमधील वाघा बॉर्डर असेल, अमृतसरचं सुवर्ण मंदिर असेल, त्याचप्रमाणे जालियनवाला बाग हे पॉईंट बघितले. त्यानंतर त्या ठिकाणी मुक्काम करून आम्ही अं, जम्मूला गेलो. जम्मूवरून आम्ही अं, जम्मूवरून आम्ही अमृ अं, श्रीनगरला चाललो होतो. त्यावेळेस रस्त्यात अ, एक हायवे कट झालेला होता ढगफुटीमुळे, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या पर्यायी मोगल रोड या रोडने जावं लागलं. हा रोड हा पूर्ण बॉर्डरच्या चिटकून आहे आणि हा गुंतागुंतीचा रोड आहे आणि घाट सेक्शन असल्यामुळं आम्हाला त्या रोडवरून वन वे असल्यामुळे पोलीस प्रशासनाचं निर्देश अतिशय कडक होतं. त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी वरती पोहोचायला तीनशे किलोमीटर दोन दिवस लागले. त्याच्यामध्ये आम्हाला काही अंतरावर पन्नास किलोमीटर श्रीनगर असतानाच आम्हाला गावाकडून आमच्या बंधुराजांचा कॉल आला की अशा प्रकारचा त्या ठिकाणी pahalgam हल्ला झालेला आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही कुठल्या ठिकाणी आहे? तर आम्ही सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी थोडं जवळ आहे, तर तो काळजी घ्या. तर त्यावेळेस आमच्या सगळ्या लोकांचे थोडं घबराट वाढली होती की आपण वरती आलोय, वरती यायला दोन दिवस लागले, जर आपण जाता आता इथून जायचं म्हणलं तर रिस्क आहे आणि काय करायचं आता, आमच्या पुढे प्रश्न पडला होता. मग तशा वेळेस भारत सरकारने मिलिटरी फास्ट स्वरूपात फिरवली गेली आणि त्यानंतर रोडवर पूर्ण मिलिटरी आली आणि आम्हाला सुखरूपपणे आम्ही आमच्या रूमवर पोहोचलो. पण दुसऱ्या दिवशी आम्हाला त्या रूम मालकाकडून कळालं की श्रीनगर आज बंद आहे, की आम्ही पूर्ण श्रीनगरवाले म्हणजे सगळं की आम्ही याचा निषेध करतो की घटना ही निषेधार्ह आहे, ज्या लोकांनी केलं हे चुकीचं कृत्य केलेलं आहे, तर आम्ही यांचा निषेध करतो. आणि त्यामुळे त्या ठिकाणी तो बंद त्या ठिकाणी श्रीनगरचा पाळला गेला. त्यामुळे आम्ही त्या दिवशी पूर्ण टेन्शनमध्ये घरातच होतो. पण प्रथमतः आम्हाला आमच्या गावातीलच गणेश सरकार यांच्या माध्यमातून आदरणीय रणजितभाई शिंदे यांचा पहिल्यांदा संपर्क झाला आणि त्यांनीच आम्हाला abpमाझाचे पत्रकार सुनील देवान साहेब यांचा संपर्क करून दिला आणि सर्व पत्रकारांच्या माध्यमातून मग आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून रणजित भैया शिंदे, आदरणीय दादा, आदरणीय मामा, त्याचप्रमाणे अभिजिताबा पाटील, त्याचप्रमाणे धैर्यशील भैया मोहिते पाटील, जिल्हाधिकारी साहेब, पालकमंत्री साहेब, त्याचप्रमाणे अजित दादा असतील, मुरलीधरांना मोहोळ असतील आणि सर्व देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्व महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी योग्य पद्धतीनं या ठिकाणी आणण्याचं नियोजन केलं आणि आम्हाला मोफत विमान प्रवास, जे एका व्यक्तीला तेरा हजार रुपये तिकीट होतं, आठ लाख रुपये खर्च महाराष्ट्र शासनाने आमच्यासाठी केला. त्याचप्रमाणे traveller ला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च मुंबईमधून इथं आणण्यासाठी आदरणीय रणजित भैया शिंदे आणि आदरणीय दादांनी केला आणि आम्हाला एका ठिकाणी सुखरूप पोच केलं. आम्ही सर्वांचं धन्यवाद मानतो.
आता खरं तर एकीकडे असं म्हटलं जातं की आता ज्यांची परिस्थिती नव्हती अशांना सुद्धा आता आम्ही विमानानं माघारी आणले. काल परवा एका नेत्याचं स्टेटमेंट होतं, पण तिथली परिस्थिती आणि आपण माघारी फिरण्याची परिस्थिती यामधलं जर अंतर आपण बघायचं म्हटलं हा कालावधी, तर नेमकं श्रीनगरमध्ये चाललं होतं काय?
हम्म. श्रीनगरमध्ये खरी परिस्थिती म्हणजे त्या ठिकाणी तोड तोडकी विमानं त्या ठिकाणी सुरुवातीला पाठवली होती. पर्यटकाचं प्रमाण जास्त होतं, घाबरलेले लोक जास्त होतं, पण एक विमानाने सात आणि आठ हजार प्रवाशाला आणणं कठीण होतं. मग दुसऱ्या दिवशी काही म्हणजे मुरलीधरांना मोहोळ असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, असे प्रत्येकाला काही एक ठराविक विमानात दिली होती. हे मुरलीधरांना मोहोळ यांचे विमान आहे, हे एकनाथ शिंदे साहेबाचे विमान आहे. मग त्याचे अरेंजमेंट आहे ती पूर्णपणे त्यांचे पीए वगैरे करत होते आणि त्यांच्या माध्यमातून बाबा कुठल्या गावातले कुठलं अर्जंट घाबरलेले लोक आहेत ते आणले जातील. तर आदरणीय रणजित भैया शिंदे असतील, अजितदादा असतील, अभिजिताबा असतील आणि आदरणीय बबनदादा असतील यांनी टेंभुर्णीच्या कार्यक्रमाच्या वेळेस आमचं फास्ट प्रोसेस चालू केली आणि आदरणीय अजितदादा यांनी फोन फिरवल्याच्या वेळात अर्ध्या ते एक तासात आमचे तिकीट बुक झाले आणि त्यानंतर आम्हाला या ठिकाणी सुखरूप पोहोचवण्यासाठी त्याच दिवशी सांगितलं की तुमचे तिकीट उपलब्ध झालेले आहेत आणि आम्हाला या ठिकाणी गावचे
जेंट्स तुम्ही किती होता, लेडीज किती आणि लहान मुलं किती होते तुमच्यासोबत?
आमच्या बरोबर पूर्णपणे सर्व अठ्ठेचाळीस प्रवासी होते आणि याच्यात लहान मुले दहा होते, महिला साधारणतः दहा होत्या, बाकी सर्व पुरुष मंडळी होते.
pahalgam मध्ये हल्ला झाला आणि तुम्ही त्या ठिकाणी म्हणजे जवळच अंतरावरती होता, हे अंतर आणि हे पाहता काय नेमकी परिस्थिती, मनात काय भावना होत्या?
तसं बघायला गेलं तर तिथं एवढं भीतीचं वातावरण कधी निर्माण झालं ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस. त्याच्या अगोदर दरड कोसळली, एक सतरा अठरा वाहनं त्यात त्याच्या खाली गे- गाडली गेली, त्यावेळेस काय घाबरण्यासारखं नव्हतं. ज्यावेळेस हल्ला पर्यटकावर झाला हे कळाल्यानंतर मग सगळं जवळजवळ माझ्या अंदाजानं एक दोन हजार चारशे ते अडीच हजाराच्या आसपास महाराष्ट्रातले पर्यटक होते, सगळेजणच घाबरलेले होते. आम्ही जर त्या वेळेस जर अडकलेलो नसतो तर आम्ही त्या दिवशी हल्ल्याच्या टायमिंगला तिथं पहलगामलाच रा- गेलो असतो. पण योगायोग आमचा जो की वर, वर रस्ता बंद असल्यामुळे आम्हाला खाली मध्येच रस्ता थांबावं लागलं. आणि तिथून आम्हाला जर निघायचं म्हणलं तर आम्हाला कशीच परिस्थिती, एक साईडला बघायला गेलं तर जवळजवळ पावणे दोनशे ते दोनशे किलोमीटर दरी खोल आहे, मोगल मार्ग रस्ता आहे आणि एक साईडला पूर्ण बर्फाचा पहाड आहे. जर पहाड जरी घसरला तरी गाडी खाली जात होती आणि योगायोगाने चुकून जरी गाडी खाली गेली तरी वाटात आमच्या त्या घाटात ऍक्सिडेंट पण झाला. जर आमचं चांगलं की आम्हाला कोणाला काही इजा झाली नाही, काय नाही.
आम्ही सुखरूप तिथून वर श्रीनगरला जातो ना, दहा वीस किलोमीटर अंतरावर होतो तोपर्यंतच बातमी कळाली की pahalgam ला हल्ला झाला. मग त्यावेळेस आम्ही दोन म्हणजे त्या त्यावेळेस संध्याकाळी पोहोचलो सात साडेसातच्या वाजता आणि दुसऱ्या दिवशी तर मग श्रीनगर पूर्ण स्टॉप होत होतो, म्हणजे बंदच पाडला जातो तिथं वाटतं, त्याच्यामुळं बाहेर निघायचा प्रश्नच आला नाही. पण परिस्थिती अशी होती की साधारणतः दहा अकरा फूट अंतरावर आपल्या मिलिटरीचं सैनिक गन घेऊन उभारलेलं होतं. त्याच्यामुळे बाहेर जर बघायला गेलं तर सगळ्यांच्याच मनात भीती निर्माण झाली का तर एवढी सुरक्षा पण तिथं सुद्धा होऊ शकत, म्हणजे हल्ला होण्याची शक्यता असं जाणवलं गेलं. घाबरल्यामुळं असं कोणाचंच म्हणजे हे झालं नाही. मग आम्ही गावाकडे संपर्क केला. संपर्क केल्यानंतर स्वतः रणजित भाई tv nine या माध्यमातून, मग तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून आमचे सतीदादा असतील, बिभीषण तात्या असतील, गणेश सरकाळे आमचे आणि स्वतः आमचं कर्तव्यदक्ष सरपंच संजय डांगे साहेब हे अजितदादाला स्वतः यांनी मामा दादा रणजित भाई हे बोललेले असताना सुद्धा डांगे साहेब बोलले. तर डांगे साहेब बोलल्यानंतर अजितदादांनी एवढं तातडीने निर्णय घेतला. आमच्या तिकिटाचा तर त्या विषय सोडून आम्हाला कोणाचा म्हणजे प्रशासकीय सहकार्याचा सुद्धा विषय आला नव्हता तिथं तीन दिवस. ज्यावेळेस ही सगळी सुरलीच्या रेस्ट हाऊसवर अजितदादाला बोलली त्यावेळेस आमचे तिकीट साधारणतः अडीच ते पावणे तीन तासात कन्फर्म तिकीट होऊन आमच्या मोबाईलवर आले.
धर्म जात विचारून दहशतवाद्यांनी त्या सव्वीस जणांची हत्या केली, कसं बघताय?
pahalgam मध्ये झालेलं आहे. ऍक्च्युअल आमच्यापाशी इथं तिथं नव्हतं, जिथं हल्ला झालेला आहे तिथं विचारून झालेला आहे, जे न्यूजला दिलेलं आहे ते ऍक्च्युअलिटी खरं आहे. मी ऍक्च्युअलिटी एक सर्व्हिसमॅन आहे, परंतु माझ्याबरोबर जी टीम होती ती टीमला मी हो मी प्रोत्साहन देत होतो, बाहेर जायचं नाही, आपण एका ठिकाणी थांबून राहायचं, ज्यावेळेस खुलल त्यावेळेस आपण प्रवास करू, पिकनिक पॉइंट जाऊ, बघून येऊ.
तुम्ही यांच्याबरोबर
परंतु असं काय नव्हतं. आणि शिवाय आपली आर्मी डिफेन्स लगेच डिप्लॉय झाली. डिप्लॉय झाल्यामुळे बऱ्याच प्रवाशांचं की आपल्याला आता काही धोका नाही, लोकांना आपण प्रवास किंवा पिकनिकला जाऊ शकतो, तिथं बघून येऊ शकतो पॉइंट ही थोडी बहुत. आणि सरहदचे एक आपल्यातले सामाजिक कार्यकर्ते बी आम्हाला येऊन भेटून गेले आणि त्यांनी पण सांगितले की बाबा आपल्यातली जी सरहद मधले जे कार्यकर्ते आहेत ते आम्हाला भेटले, त्यांनी प्रोत्साहन दिले की बाबा तुम्ही जाऊन फिरू शकता. आणि बाहेर जाऊन पाहिलं तर जागोजाग फौज डिप्लॉय झालेली आहे, सुरक्षा आहे. आणि परत आमच्या घर मालकांना पण सांगितलं तुम्ही जाऊ शकता. मग आम्ही काय थोडं बहुत नियरेस्ट थोडं बहुत थोडंच पॉईंट बघितले आणि परत नेक्स्ट डे थोडं फिरून आलो. परंतु जे हिंदू मुस्लिम आहे हे ऍक्च्युलिटी आहे, कारण त्यांनी टार्गेट केलेलं आहे त्यांना की बाबा हिंदू बघूनच त्यांनी टार्गेट केलेलं आहे.
आता ते मुस्लिमांनी सुद्धा बंद पाडला, या घटनेचा निषेध व्यक्त केला पहिल्यांदा, असं काश्मीरमध्ये झालंय.
कारण का केला निषेध? कारण त्यांचं जे काही ठराविक लोक आहेत, मुस्लिम चांगले आहेत, पूर्णच खराब नाहीत, त्यांचं जीवनच त्याच्यावर आहे, त्यांची उपजीविका तेच आहे.
हम्म.
जेवढे टुरिस्ट येतील तेवढे त्यांचं पोट चालतंय.
तरच चालतोय प्रपंच संसार.
हा हा आणि हे जे करणार आहेत, हे गावात चार माणसं खराब असते, त्याप्रमाणे हे खराब माणसाने हे कृत्य केलेलं आहे.
हा. हम्म. हम्म. आता वारंवार पाकिस्तान अशा आगळीक करत असते, खोड्या करत असते आणि खास करून जम्मू काश्मीर किंवा श्रीनगर यामध्येच attack केला जातो किंवा टार्गेट केलं जाते.
हा हा केलं जातं. कारण
आता हे असं वारंवार होतं, एकदा कधीतरी आता हा कार्यक्रम त्यांचा लावायचा असं वाटतंय का तुम्हाला?
वाटतं, परंतु ऍक्च्युअली कसं आहे माहिती का, ह्याच्यातली लय थेरी भरपूर मोठे आहे, कारण पॉलिटिक्स येते, परत इंटरनॅशनल दबाव येतो. हे सगळं बघून डिफेन्स मिनिस्टर किंवा वरचे जे आहेत आपले संरक्षण मंत्री मिनिस्टर किंवा आमचे संरक्षण व्यवस्थापक आहेत, त्यांना ते सर्व बघून करावं लागतं आणि मग ते बळी जाणार नाही.
म्हणजे असं मग निष्पाप लोकांचा बळी. हा.
आणि ही मोदीजीनं फर्स्ट attack ज्या सर्जिकल स्ट्राईक केला तेव्हापासून जम्मू आणि काश्मीरचा हा एरिया थोडा दबून आहे आणि सेफ आहे. पहिलं एकदम डिस्टर्ब एरिया होता. मी दोन हजार चार आणि सहा पर्यंत लेह लडाख होतो, जे जम्मूला नव्हतो, काश्मीर जम्मू साईड.
तर सध्या तरी आता हे पिंपळनेरमधील पर्यटक जे आहेत ते अनेकांच्या प्रयत्नातून आता सुखरूप या ठिकाणी पोहोचलेले आहेत. निमगावमध्ये माजी आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या त्या भेटी घेऊन आता आपल्या आपलं जे मूळ काम आहे आपल्या गावाकडे वळ.